ती बूट घालते रे.
Same same. हा.
हळदी कुंकू लाव. तिला पण लाव, तिला पण लाव.
या गावची एक प्रथा आहे, ज्या दिवशी बारसं असतं त्या दिवशी हे अशा पद्धतीनं वाजवलं जातं. का तर समजलं जातं की आता तिथे ओटी भरण चालू आहे आणि बारशाची वेळसुद्धा चालू झालेली आहे. त्याच्यामुळं बाहेरच्या ज्या काही महिला आहेत येणाऱ्या हळदी कुंकवाला, ते त्यांना समजलं जातं की ज्यावेळेस हे वाजवलं जातं.
वाजव वाजव.
जो जो रे जो आनंद झाला राजे शहाजी जो बाळा जो जो रे जो. दुसऱ्या दिवशी चला मंदिरी केली रास नामा हो परी, केली रास नामा हो परी. धाव घालती दासी सुंदरी जो बाळा जो जो रे जो. धाव घालती दासी सुंदरी जो बाळा जो जो रे. बाळ शिवाजी दख्खनचा राजा जो बाळा जो जो रे जो. बाळ शिवाजी दख्खनचा राजा जो बाळा.
नाही नाही, काय नाही.
तिथंच राहिले वर वरच्या रूम वरच्या रूम मध्ये राहिली.
<laughs>
कधी आला या? होय, जरा पाच मिनिटं थांबा आता. होय.
अगं त्या कविता आईला म्हणा मला रुमाल दे की नाक पुसायला.
भरत घ्या.
घाला पाळण्यात. आमच्या अगस्त्याला खेळायला न्या.
त्यांना त्यांच्याकडे दे. होय, पहिलं तुमचं ते अण्णांच्यावरून हे करू दे.
पहिल्यांदा अण्णांच्या नावावर नाही करा,
तुमचं गाणं हे करा नुसतं. किसन किसन माईक नको धरू, माईक नको धरू त्याच्यावर, नुसतं किसन म्हणू दे गाणं.
ते नाव नको. ए तिला मारा.
तुम्ही दुसरं घ्या, तुम्ही दुसरं घ्या. अगस्त्यला खेळायला.
जो जो रे जो बाळाच्या बाबाला फोन करा जो बाळा जो जो रे जो. दुसऱ्या दिवशी मिताचा बाळाचे काका म्हणते गोंधळ करू नका. जो जो रे जो. सहाव्या दिवशी लावून लाळा कानी कुंडाली कंदरी जो बाळा जो जो रे जो. हाती तलवार फिरवी तो पट्टा जुबाळा जो जो रे जो.
ते वाजवायला देते, पाणी घेऊन येते. रडू नको बाळा तू, मी पाण्याला जाते. रडू नको बाळा तू, मी पाण्याला जाते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. सोन्याचं कुळकुळा तुला वाजवायला देते.
करू का?
सोन्याचा कुळकुळा तुला वाजवायला देते.
फोटो काढायचं तर का?
काय बघताय? माणिक मोती. कुणाचं? कुणाचं? हिरवं लिंबू कासव, पाळण्याला आरसं, ससनरावांच्या मुलाचं आज आहे बारसं.
समर्थ या, आदित्य, आदित्य या.